नमस्कार, technicalsurekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. Today's top news, India's fresh news. एकीकृत निवृत्ती वेतन पेन्शन अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार. यावर्षी खरीप पिकामध्ये 1.48 टक्क्यांनी वाढ. 15 ऑगस्टपासून वार्षिक फास्ट ट्रॅक पास 3000 रुपयांना मिळणार. वेतन नाही 30,000 आरोग्य कर्मचाऱ्यांची कोंडी. हिंदी भाषा अनिवार्य नाही, शुद्धीपत्रक जारी. साहित्य अकादमीचे पुरस्कार जाहीर. पद्मश्री पुरस्कार विजेते मारुती चित्तमपल्ली यांचे निधन. रोजच्या टॉप न्यूजसाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि कृपया करून सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. हां.